नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. asmita सर्वांसमोर मूर्खपणे म्हणत असते की जर ही sayali जिन्यावरनं पडली नसती ना तर कोणाच्या जीवाला घोरच लागला नसता. आता तिचं हे बोलणं ऐकून कल्पना चिडते आणि म्हणते, अगं asmita तुला काही कळतं का? आता sayali जिन्यावरनं पडली जसं काही तिने मुद्दामच हे सगळं केलं, ती मुद्दाम का करेल असं? आता तिला माहीत होतं का ती जिन्यावरनं पडणार आहे? जे काही झालं ते ॲक्सिडेंटली झालं ना? एवढी साधी गोष्टही तुला कळत नाही का की नुसतं बोलायचं म्हणून बोलतच राहते? तर asmita म्हणत असते की अगं पण मम्मा, sayali जिन्यावरनं खाली पडली त्याच्यामुळे तर प्रतिमा आत्या तिला शोधायला बाहेर गेली ना, आणि मग दहीहंडीच्या गर्दीमध्ये समजा ती कुठे हरवलीच असती किंवा तिला कोणाचा धक्का वगैरे लागला असता आणि जर प्रतिमा आत्या arjunला सापडलीच नसती तर काय केलं असतं आपण? मग ह्या सगळ्या गोष्टी किती महागात पडल्या असत्या आपल्याला. तेव्हा पूर्णाजीला राग येतो आणि पूर्णाजी म्हणते की asmita जरा गप्प बसशील का तू? sayaliला मात्र ह्या सगळ्या गोष्टी नव्याने कळलेल्या असतात. प्रतिमा आत्या घराबाहेर गेली होती, सर्वजण प्रतिमा आत्याला शोधत होते आणि प्रतिमा आत्या मला शोधण्यासाठी बाहेर गेली होती हे आता sayaliला समजतं. ती arjunला विचारते की तुम्ही मला सांगितलं का नाही की प्रतिमा आत्या गायब झाली होती? arjun म्हणतो की मिसेस sayali, मी तुम्हाला अशा परिस्थितीत कसं काय सांगणार होतो? परंतु sayali म्हणत असते की नाही, तुम्ही मला सांगायला हवं होतं. तेव्हा प्रतापच sayaliला म्हणतो की sayali बेटा, तुझी खूप दगदग झाली आहे, त्यामुळे जाऊन तू आराम कर पहिल्यांदा. sayali म्हणते की नको बाबा, परंतु प्रताप म्हणत असतो की जा म्हणतोय ना तुला मी, आराम कर वरती जाऊन. त्यामुळे sayali आता काहीही म्हणत नाही आणि मग arjun sayaliला आराम करण्यासाठी वरती घेऊन जातो. पूर्णाजी गणपती बाप्पाला म्हणत असते की गणपती बाप्पा, उद्या तुझं घरामध्ये आगमन होतंय, आता तूच बाबा काहीतरी घरामध्ये शांती घेऊन ये. कल्पना म्हणते की हो हो बाप्पा उद्या येऊन आपली सगळी संकटं दूर करणार आहे, चला मी आता सगळं तयारीला लागते. तेव्हा विमल पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, कल्पना वहिनीला ना त्यांची तयारी करू द्यात, नाहीतर पुन्हा म्हणतील की माझी सून मला काही कामच करू देत नाही. सर्वजण खूप हसत असतात आणि पुन्हा एकदा घरात आनंदाचं वातावरण असतं. तर मंडळी, आजचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की प्रियाने नागराज, प्रतिमा आणि पूर्णाजी यांना काय नावं दिली आहेत, तिने त्यांना काय नावं पाडली आहेत आणि ती फनी नावं तुम्हाला आज सांगायची आहे. तर बघूयात कोण कोण उत्तर आज बरोबर देतंय. तर arjun जेव्हा sayaliला रूममध्ये घेऊन येतो तेव्हा sayali बेडवर बसलेली असते. sayali अतिशय शांत बसलेली असते. तर arjun sayaliला म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्ही औषधं घेतली ना सगळी, आणि तुम्हाला ज्या मानेच्या एक्सरसाइज करायला सांगितल्या होत्या त्या केल्या का तुम्ही? परंतु sayali एक नाही दोन नाही शांतपणे बसलेली असते. मग arjun आता sayaliजवळ जातो आणि sayaliला विचारतो की हो मिसेस sayali, तुम्ही कसला एवढा विचार करताय? अहो मिसेस sayali, काळजी करू नका, सगळ्या गोष्टी छानच होणार आहे, ठीक होणार आहे सगळं काही, तुम्ही उगाचच या गोष्टींचं टेन्शन घेऊ नका बरं. sayali म्हणते की सर, रविराज काका आज मला खूप टेन्शनमध्ये दिसले, फार अस्वस्थ वाटत होते ते. तर arjunला मात्र रविराजचं अस्वस्थ होणं चांगलंच माहीत असतं, कारण प्रतिमावर हल्ला झालेला असतो, तो हल्ला कोणी केला आणि कोणीतरी आमच्या जीवावर उठलंय या, या गोष्टीचं रविराजला टेन्शन आलेलं असतं आणि ते टेन्शन त्याच्या चेहऱ्यावर दिसत असतं.
परंतु सायलीला यामागचं कारण माहीत नसतं. यामागचं कारण हे arjunला माहीत असतं, परंतु तो सायलीला म्हणतो की अहो तसं काही नाहीये, काय झालं तुम्ही बघितलं ना, तन्वीने प्रतिमा आत्याला सांगितलं की तुम्ही घरामध्ये नाहीये आणि तुमचा ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही जिन्यावरनं खाली पडलाय, त्यामुळे प्रतिमा आत्या ही बाहेर गेली आणि त्याच गोष्टीमुळे ते तन्वीवर थोडेसे नाराज झाले होते, बाकी काही नाही. sayali म्हणते की नाही हो सर, असं नाही, मला असं वाटत होतं की त्यांच्या मनात काहीतरी वेगळं सुरू आहे, त्यांच्या मनात असं काहीतरी सुरू आहे ना की ज्या गोष्टी ते कोणालाच सांगत नाहीये. आता arjunला मात्र त्या गोष्टी आठवत असतात की रविराज arjunला म्हटलेला असतो की ज्या ट्रकने आमचा बावीस वर्षापूर्वी ॲक्सिडेंट केला होता त्या ट्रकच्या ड्रायव्हरने मला सांगितलं होतं की आमच्या कोणीतरी जीवावर उठलंय आणि कोणीतरी आम्हाला मारण्याची सुपारीसुद्धा दिली होती त्याला. मग वीस बावीस वर्षांपूर्वी जो कोणी आमच्या जीवावर उठला होता त्यानेच प्रतिमावर हल्ला कसा नसेल केला असं मला वाटतंय. तर रविराजने त्याचीही शंका arjunला बोलून दाखवलेली असते. arjunला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. तेव्हा sayali पुन्हा arjunला विचारते की तुम्हाला यातलं काही माहिती आहे का, रविराज सरांनी तुम्हाला काही सांगितलंय का? तेव्हा arjun म्हणतो की नाही मिसेस sayali, तुम्ही विचार करताय तसं काही नाहीये, रिलॅक्स राहा बरं तुम्ही. मग sayali arjunला म्हणते की सर एवढंच कारण नाहीये, मला रविराज सरांचा चेहरा अगदी व्यवस्थित वाचता येतो, काहीतरी खूप गंभीर झाल्यासारखं वाटतंय, त्यांच्या चेहऱ्यावरून मला ते स्पष्टपणे दिसतंय, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवत तर नाही आहात ना? arjun सायलीकडे बघू लागतो आणि सायलीला म्हणतो की नाही नाही मिसेस sayali, अहो तुम्ही जास्त ओव्हरथिंक करताय ना म्हणून तुम्हाला असं वाटतंय, परंतु असं काही नाही अहो, आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं, तुम्ही शांतपणे बसा, तुम्हाला रेस्ट करण्याची गरज आहे, तुम्ही फक्त आराम करा. sayali काही म्हणणार तेवढ्यातच arjun म्हणतो की आलोच मी, आणि तो बाथरूममध्ये निघून जातो. तर मंडळी तुम्ही व्हिडिओ तर बघता परंतु व्हिडिओला लाईकच करत नाही. मित्रांनो तुमचा एक लाईकसुद्धा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे कळकळीची विनंती आहे की प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. तर त्याचवेळी arjunला फोन येत असतो, परंतु arjun हा बाथरूममध्ये गेलेला असतो, त्यामुळे sayali आता फोन बघते. तर फोन असतो इन्स्पेक्टर तावडे यांचा. sayali विचार करते की इन्स्पेक्टर तावडे यांचा फोन यांना कशाला येतोय, कदाचित काहीतरी केस संदर्भातच असेल. मग sayali आता फोन घेते. हॅलो म्हणायच्या आतच इन्स्पेक्टर तावडे सुरू झालेले असतात आणि ते म्हणतात, arjun सर, ॲक्च्युली प्रतिमा किल्लेदार यांच्यावर जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यामधले दोन गुंड हे सापडलेत. ते दोन्हीही गुंड नशेत होते आणि त्या गुंडांनी हल्ला का केलाय अद्यापही त्यांनी हे सांगितलेलं नाही. कदाचित त्यांना चोरी करायची असेल किंवा त्यांचा दुसरा कुठलाही हेतू असू शकतो. नाही म्हणजे आम्ही चौकशी तर करतच आहोत, आम्हाला जो काही अपडेट याच्या संदर्भात मिळेल तो आम्ही तुम्हाला सांगूच. आणि मला तरी नाही वाटत की त्या गुंडांना प्रतिमा किल्लेदार यांचा खून करायचा असेल. परंतु सायलीकडनं मात्र कुठलाही रिस्पॉन्स इन्स्पेक्टर तावडे यांना जात नसतो. sayali अतिशय फ्रीज झालेली असते आणि विचार करत असते की हे सगळं काय आहे, याचा अर्थ प्रतिमा आत्यावर हल्ला झाला होता, कोणीतरी प्रतिमा आत्यावर हल्ला केला होता आणि ही गोष्ट arjun सरांनी मला सांगितलीच नाही. एवढं सगळं प्रतिमा आत्यासोबत होऊन गेलं आणि मला कोणी काहीच सांगितलं नाही.
इन्स्पेक्टर तावडे हॅलो हॅलो करत असतात, परंतु sayali मात्र काहीही बोलत नसते, कारण sayaliला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मग त्यानंतर इन्स्पेक्टर तावडे फोन ठेवून देतात. आता त्याचवेळी arjunही तिथे आलेला असतो. sayaliचे टेम्परेचर खूप वाढलेलं असतं आणि मग ती arjunकडे रागाने बघू लागते आणि arjunला म्हणते की सर, आता तरी तुम्ही माझ्याशी खरं बोलाल? arjun म्हणतो की मिसेस sayali काय बोलताय तुम्ही, कशाबद्दल खरं बोलायचंय? तेव्हा sayali म्हणते की प्रतिमा आत्यांवर जीवघेणा हल्ला झाला होता ना. आता arjunलाही कळत नाही की sayaliला हे सगळं कसं काय कळलं आणि तो विचारतो की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा कळल्या? तेव्हा sayali म्हणते की इन्स्पेक्टर तावडे यांचा फोन आला होता आणि तोच फोन मी घेतला होता. तेव्हा arjun विचारतो की मग काय म्हटले तावडे? तेव्हा sayali म्हणते की काही नाही, तावडे हे म्हणत होते की प्रतिमा आत्यावर ज्या गुंडांनी हल्ला केला होता त्यातले दोन गुंड सापडलेत म्हणून, पण त्यांचा फक्त प्रतिमाला मारण्याचा हेतू नव्हता तर घाबरवून त्यांना लुटण्याचा हेतू होता. arjun म्हणतो की अच्छा ग्रेट, म्हणजे आता हा मॅटर क्लोज करायला काही हरकत नाही. sayali म्हणते की सर काय बोलताय तुम्ही, हा तुम्हाला तुमच्या कोर्टातला मॅटर वाटतोय का? सर तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवूनच का ठेवली? तुम्हाला ही गोष्ट मला एकदाही सांगावीशी वाटली नाही. arjun sayaliला म्हणतो की अहो sayali, कसं सांगणार मी तुम्हाला, त्यावेळी तुम्ही बेशुद्ध होता, हॉस्पिटलमध्ये होतात. sayali म्हणते की अहो सर, परंतु मी आता घरी आली ना, तुम्ही मला सांगायला हवं होतं आणि रविराज काका याच गोष्टीमुळे अस्वस्थ होते ना, तुम्हाला मला सांगावंसं का वाटलं नाही, बोला ना सर. तेव्हा arjun sayaliला म्हणतो की मिसेस sayali तुम्ही पहिल्यांदा शांत व्हा बरं आणि एक गोष्ट लक्षात घ्या जरा, असं म्हणत arjun आता sayaliचा हात हातामध्ये घेतो आणि sayaliला म्हणतो मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली का नाही माहिती आहे, कारण प्रतिमा आत्याच्या बाबतीत तुम्ही किती इमोशनल आहात ना हे मला माहिती आहे. तेव्हा तर तुम्ही स्वतः किती वीक होता आणि जर त्यामध्ये मी तुम्हाला जर हा शॉक दिला असता तर तुम्ही अजून किती अस्वस्थ झाला असतात. या सगळ्या गोष्टीचा परिणाम थेट तुमच्या तब्येतीवर झाला असता. अहो ही गोष्ट मी घरात कोणालाही सांगितली नाहीये, मला खरं तर कोणाला ही गोष्ट सांगायची सुद्धा नव्हती, परंतु गुंडांपर्यंत मला पोहोचायचं होतं म्हणून मी ही गोष्ट सिनियरला सांगितली. मिसेस sayali फक्त थोडासा विचार करा की जर तुम्हाला अटॅकबद्दल काही गोष्टी समजल्या असता तर तुमच्या तब्येतीत अजून बिघड झाली असती आणि जर तुम्हाला काही झालं असतं तर, तर तुमच्या आधी मिसेस sayali माझा जीव गेला असता, असं म्हणत arjunच्या डोळ्यात पाणी असतं. sayali आता arjunकडे बघत असते. arjunला आपल्याबद्दल किती काळजी आहे हे बघून sayaliला खूप छान वाटतं. sayaliच्या मनात खूप पॉझिटिव्ह सिग्नल्स येत असतात. त्याचवेळी arjun स्वतःला सावरतो. arjunला कळतं तो काय बोलून गेलाय आणि मग नंतर sayaliला तो म्हणतो की नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की मी कुठली रिस्क घेऊ शकलो नसतो. sayali मात्र काहीही बोलत नाही, फक्त arjunकडे बघून स्माईल करत असते. तर arjunही sayaliकडे बघत असतो. तर इकडे प्रिया मात्र खूप टेन्शनमध्ये असते. त्याचं कारण असं असतं की प्रियाचे सगळे फासे उलटे पडत असतात, सगळ्या गोष्टी sayaliच्या बाजूने घडत असतात, तिच्या बाजूने काहीच घडत नसतात. त्यामुळे प्रियाला खूप राग येत असतो आणि हॉलमध्येच ती एरझरे घालत असते आणि विचार करत असते की ह्या घरात मी काय करायला आले होते आणि काय करून बसले मी. ह्या मैपतला आणि नागराजला तर काही कळत नाही, परंतु सगळा ब्लेम मात्र माझ्यावरच येतो. नाही नाही नाही, त्या मैपतला आणि नागराजला ना तर चांगली अद्दल आता घडवायलाच हवी, नाहीतर त्यांचं तोंड कधी बंदच होणार नाही.
त्याचवेळी तिथे रविराज येतो, प्रियाला हात लावतो आणि म्हणतो की तन्वी अगं काही प्रॉब्लेम आहे का? तर अचानक तिथे रविराजला बघून प्रिया घाबरते आणि मग नाटकं करायला सुरुवात करते. रविराजला ती म्हणत असते की बाबा प्रॉब्लेम तर असणारच ना, मगाशी मी इतक्या पोटतिडकीने सगळ्यांना सांगत होते, सगळ्यांना मी सांगितलं की आईला खरं सांगण्यामध्ये माझा कुठलाही वाईट हेतू नव्हता. बाबा हो मला खरंच माहीत नव्हतं की आईला काही सांगायचं नाहीये, अशा बाबतीत आपलं काही ठरलंय म्हणून. बहुतेक माझ्या म्हणण्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. तेव्हा रविराज म्हणतो की तन्वी मी ठेवला ना तुझ्यावर विश्वास, तुझ्यासाठी माझा इतका विश्वास पुरेसा नाहीये का? तेव्हा प्रिया म्हणते की बाबा परंतु माझी खूप घुसमट होते. रविराजला ती म्हणते की बाबा जरा मी मंदिरात जाऊन येऊ का, कारण मी मंदिरात जाऊन आले तर तेव्हा कुठेतरी मला थोडंसं बरं वाटेल आणि मनाला देखील शांती मिळेल. आईसुद्धा तिला पूर्वी अस्वस्थ वाटलं की मंदिरातच जायची ना, मग मी सुद्धा आईचीच मुलगी आहे, मला सुद्धा तसंच वाटतं, जाऊ का बाबा मी मंदिरात? रविराज म्हणतो की बरं ठीक आहे बेटा, तुला जायचंय ना मंदिरात तर जा ना मग, पण ऐक त्याआधी आपल्याला पूर्ण आईच्या खोलीत जायचंय, कारण पूर्ण आईला आपल्याशी काहीतरी बोलायचंय आणि तिने आपल्या दोघांनाही रूममध्ये बोलवलंय. पूर्ण आईला पहिल्यांदा भेट आणि मग नंतरच जा, ओके? त्यावर प्रिया म्हणते की हो बाबा चालेल. परंतु प्रियाच्या मनात आता खूप सारे प्रश्न येत असतात की आता ह्या म्हातारीला माझ्याशी काय बोलायचं असेल, माझ्यावर नुसती एकामागून एक संकट सुरू आहेत आणि ही म्हातारी ही म्हातारी तर सगळ्या संकटांची शहंशाह. रविराज पुन्हा प्रियाला आवाज देतो की अगं येतेस ना तू? त्यावर प्रिया म्हणते की हो हो येतेय. मग रविराज आणि प्रिया दोघंही आता पूर्णाईच्या रूमकडे जायला निघतात. तर इकडे पूर्णा आजीच्या रूममध्ये प्रताप आणि कल्पना ऑलरेडी दोघं जण आलेले असतात आणि मखराविषयी ते बोलत असतात. त्याचवेळी तिथे रविराज आणि प्रिया येतात. रविराज पूर्णा आजीला म्हणतो की पूर्णाई तुम्ही मला बोलवलं ना? त्यावर पूर्णा आजी म्हणते की हो, गणपतीचं सगळं ठरवायचंय ना आपल्याला, म्हणून तुम्हाला बोलवलंय. तेव्हा कुठेतरी प्रियाचा जीव भांड्यात पडतो की चला म्हातारी आपल्याला काही बोलणार तर नाही. त्याचवेळी sayali आणि arjun ही तिथे येतात. तेव्हा पूर्णा आजी sayali ला विचारते की sayali तू कशी काय आली? तेव्हा arjun म्हणतो की बघ ना पूर्णा आजी, मी sayali ला एवढं सांगतोय की खाली येऊ नकोस खाली येऊ नकोस, तरी सुद्धा ती येते. पण काय करणार, तुझी नातसून सुद्धा तुझ्यासारखीच आहे ना, एकदम हट्टी. sayali पूर्णा आजीला म्हणते की पूर्णा आजी इथे बाप्पाची सर्व तयारी सुरू असताना मी कशी काय माझ्या रूममध्ये बसून राहणार आहे, मला पण तुमची मदत करायची आहे. आता मात्र arjun डायरेक्ट कमरेवर हात ठेवून आता sayali कडे बघायला लागतो. sayali सगळ्यांचे चेहरे बघते, सगळे रागाने sayali कडे बघतात. मग sayali म्हणते की ठीक आहे ठीक आहे, मी नाही काही काम करत, परंतु इथे बसून तर मी बघू तर शकते ना, ते तर चालेल ना. arjunकडे बघून ती म्हणते की चालेल ना हे सगळं, नाहीतर बघा हा मी रुसेल. असं म्हटल्यावर सर्वजण हसू लागतात. पूर्णाजी म्हणते की sayali बाई माझ्यावर नको रुसूस, बाकी सगळ्यांवर रुस, बस चल इथे बस. तर कल्पना म्हणत असते की खरंच sayali चा गणपतीतला उत्साह बघून ना मला लहानपणीची तन्वी आठवतीये. तुम्हाला आठवते ना गणपतीच्या दिवसामध्ये तन्वी फक्त इकडनं तिकडे फक्त नाचायची.
पूर्णाजी म्हणते की हो ग, मला आठवतंय, परंतु तन्वीला आठवतंय ना? प्रिया म्हणते की हो मग आठवतंय ना, आठवतंय पूर्णाजी, मला सगळं आठवतंय आणि हा तर माझा अगदी आनंदाचा सण. ताप म्हणतो आणि तुला आठवतंय ना, तू लहान होतीस तेव्हा तू, रविराज आणि प्रतिमा तिघही मिळून गणपतीचं प्राण प्रतिष्ठान करायचे. पूर्णाजी म्हणते की हो ना, आता कितीतरी दिवसांनंतर हे सगळे एकत्र आलेत, कितीतरी दिवसांनंतर तिघही एकत्र आहे, तर गणपती बाप्पाची स्थापना सुद्धा तिघांच्या हातूनच व्हायला हवी. arjun म्हणतो की अरे वा, ही तर एकदम बेस्ट आयडिया आहे. कल्पना म्हणते की कदाचित आपण सगळ्यांनी जर एकत्रित पूजा केली तर प्रतिमाला काहीतरी आठवू सुद्धा शकतं. कल रविराज कल्पनाला म्हणतो की वहिनी, तुझ्या तोंडात अगदी साखर पडो, यावेळी मी, तन्वी आणि प्रतिमा आम्ही तिघेही प्रतिष्ठा करू. प्रिया म्हणते की हो मी सुद्धा, मला तर अगदी लहान झाल्यासारखंच वाटतंय. मग सायलीला काय होतं काय माहिती, sayali मध्येच उठते आणि म्हणते की आई आता मोदकाची तयारी करायला हवी, नारळ सुपारी सगळं काही पूजेचं साहित्य पण बघावं लागेल. तेव्हा पूर्णाजी सायलीला म्हणतात की तू खाली बस आधी, आधी तू खाली बस, चालली लगेच तयारी करायला. पूर्णाजीचा शब्द सायलीसाठी शेवटचा असतो, त्यामुळे गुपचूप आता खाली बसते आणि पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी मी आता काहीच कामं नाही करायचीत का? पूर्णाजी म्हणते की करायचं ना, तुला एक काम करायचंय महत्वाचं, ते म्हणजे तुला प्रतिमाला पूजेसाठी तयार करायचंय. sayali म्हणते की अरे वा, हे तर माझ्या आवडीचं काम आहे, मी नक्की काम करेल हे, आणि हे काम झाल्यानंतर मग थोडीशी मदतही करेल तुम्हाला. असं म्हटल्यानंतर आता सर्वजण डोक्याला हात लावतात की एकीकडे ती प्रिया असते जिला कामापासून नुसतं पळायचं असतं आणि एकीकडे ही sayali असते जी आत्ताच हॉस्पिटलमधून बरी होऊन आलेली असते, तरी तिला फक्त कामाची हौस आणि काम करायचं असतं. sayali पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, या वर्षीचा गणेशोत्सव हा मागच्या वर्षीपेक्षा जास्त धूमधडाक्यात व्हायला हवा. प्रियाला मात्र मागच्या गणपती उत्सवाची आठवण होत असते. त्यावेळी प्रियाचे सगळे फासे उलटे पडलेले असतात. जेव्हा प्रिया प्रत्येक वेळी सगळ्यांना प्रूव्ह करून देत असते मीच तन्वी आहे, sayali ही तन्वी नाहीये, परंतु तेव्हा मात्र गणपती बाप्पाने प्रियाला चांगलंच आपटवलेलं असतं आणि प्रत्येक क्षणी हे प्रूव्ह करून दिलेलं असतं की सायलीच या घरची खरी तन्वी आहे. जेव्हा sayali ही गणपती बाप्पासाठी फुलं घेऊन आली होती त्याचवेळी तिचा पाय हा अडकला आणि त्यामुळे गणपती बाप्पावर सगळी फुलं उधळली गेली, जी फुलं प्रियाला उधळायची होती. सोबतच जेव्हा रविराजला आणि प्रियाला दोघांना मिळून आरती करायची होती त्याचवेळी प्रियाचा हात भाजला, प्रियानं दिव्यावरचा हात काढला आणि जेव्हा दिवा खाली पडला त्याचवेळी सायलीने दिवा उचलला. आणि अशा पद्धतीने गणपतीची आरती करण्याचा मान सुद्धा सायलीनेच पटकवला होता. या सगळ्या गोष्टी प्रियाला आठवत असतात आणि मनात ती म्हणत असते की मागच्या वर्षीसारखी याही वर्षी जर तू माझ्या डोक्यावर बसली ना तरी या वर्षीची तन्वी होण्याची तुझी रिस्क मी नाही घेऊ शकत. सर्वजण आता गणपतीचं डेकोरेशन काय असेल, पूजा कशी करायची याबद्दल डिस्कशन करत असतात. तर इकडे प्रिया ही महिपत, नागराज आणि साक्षीसोबत बसलेली असते. प्रिया सर्वांना सांगत असते की ज्यावेळी त्या प्रतिमाने म्हणजे अर्ध्या मेंदूच्या अर्ध्या बाईने जेव्हा माझं नाव घेतलं ना तेव्हा तर मला अगदी असं वाटलं होतं की ही जमीन फाटून मला सामावून का घेत नाही. तिने न बोलता सगळ्यांना सांगितलं की मीच सायलीकडे तिला हॉस्पिटलमध्ये पाठवलं होतं. तरी नशीब मला तेव्हा सुचलं म्हणून मी ड्रामा केला आणि या सगळ्यातून वाचले मी. नागराज म्हणतो की हो बाई, तेवढं टॅलेंट तर खचाखच भरलंय तुझ्यामध्ये. प्रिया म्हणते की हो का, मग तुमचंही टॅलेंट दाखवा थोडंसं. काय म्हणाला होता तुम्ही मला? तुम्ही तर त्या प्रतिमाला मारणार होता ना, काय झालं मग त्या गोष्टीचं? प्रतिमा आणि तिची खरी मुलगी दोन्हीही जिवंत आहेत. तिथे त्या सुभेदारांच्या घरामध्ये दोघीही टनाटना उड्या मारताय आणि माझ्या पायातला जोर तर पूर्ण गेलाय. महिपत प्रियाला म्हणतो की हो, पण तुझ्या जिभेमध्ये जरा जास्त जोर आहे बरं का. साक्षी म्हणते की नाही, प्रिया अगदी बरोबर बोलतीये. हजार वेळा मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या प्रतिमाचा जीव घेण्याच्या भानगडीत पडू नका म्हणून. सांगा ना काय झालं या सगळ्या गोष्टीतून, काय मिळवलं तुम्ही प्रतिमाचा जीव घेण्यापासून? जीव तर तुम्ही घेतला नाही. आता जर उद्या जाऊन ही गोष्ट त्या arjunला कळली तर ही गोष्ट आपल्याला किती महागात पडणार आहे अण्णा, तुम्हाला समजतंय का? रविराज साक्षीला म्हणतो की पोरी, तुझा बाप असे स्वस्त कामं कधी करत नसतो, लक्षात ठेव एवढी गोष्ट. प्रिया म्हणते की बास हो, बढाया मारणं बंद करा आता तरी. त्या सुभेदारांच्या घरामध्ये सतत टेन्शन घेऊन जगत असते मी. त्या प्रतिमाला कधी काय आठवेल, काय होईल तिचं, कधी काय होईल ना तिला, मला काहीच कळत नाही आणि मला सारखी भीती वाटत असते. आणि आता तर काय रोज नवीन नवीन सण साजरे करायचे आहेत ना. मी तुम्हाला या गोष्टीची गॅरंटी देते की आज ना उद्या त्या प्रतिमाचा मेंदू जागा होणार म्हणजे होणार. नागराज प्रियाला म्हणतो की अगं ये, कधीतरी चांगलं बोल बाई. साक्षी प्रियाला म्हणते की आणि काय ग प्रिया, आपल्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये म्हणून तर तू तिथे आहेस ना, तू फक्त तुझं काम कर. तेव्हा प्रिया म्हणते की नाही, मी माझं काम करणारच आहे. गणपती स्थापनेच्या वेळी फक्त ती sayali तिथे नकोय मला. प्रतिमा ही तिच्या रूममध्ये बसलेली असते. आता त्याच वेळी sayali तिथे येते. sayali प्रतिमा त्याला हाक मारते. सायलीला समोर बघून प्रतिमाला खूप आनंद होतो. ती लगेचच सायलीजवळ जाते आणि खानाखुणा करून सायलीला विचारते की काय तू बरी आहेस ना? sayali म्हणते की हो बरीच आहे मी आता, या घरात मला इतकं प्रेम मिळतं की घरी आल्यावर तर मी बरी होणारच होते. काय हो प्रतिमा आत्या, तुम्हाला असं नाही वाटत का की आपल्या घरातली माणसं खूप चांगली आहेत म्हणून? प्रतिमा मान डोलावते आणि सायलीला सांगते की हो खरंच खूप चांगली माणसं आहेत घरात. sayali म्हणते की तुम्हाला सांगू, आपल्या घरातली माणसं ना कुठलंही काम करताना खूप आनंदाने करत असतात. आता बाहेरच बघा की गणेश उत्सवाची तयारी किती जोरदार सुरू येते. आई आणि पूर्णा आजीला तर काय करावं आणि काय नको असं झालंय. त्याचवेळी प्रतिमा थोडीशी उदास होऊन बेडवर बसते. तर sayali तिला विचारते की काय झालं प्रतिमा आत्या? प्रतिमा पहिल्यांदा सांगतच नसते. मग sayali पुन्हा तिला विचारते की सांगा ना प्रतिमा आत्या. प्रतिमा तिला खानाखुणा करून सांगत असते की जेव्हा मी मंदिरात होते ना तेव्हा मी रोज आरती करायचे. sayali म्हणते की प्रतिमा आत्या तुम्हाला आरती करायला आवडतं का? त्यावर प्रतिमा मान डोलावते. sayali म्हणते की प्रतिमा आत्या तुम्हाला खरंच आवडतं ना आरती करायला, मग या वर्षीची पूजा सुद्धा तुम्हीच करा ना, या वर्षीची आरती देखील तुम्हीच करा, हे पण तुमचंच घर आहे ना. प्रतिमा म्हणते की मी? sayali म्हणते की हो तुम्ही.
अहो नाहीतरी पूर्णाजी म्हणतच होत्या की या वर्षीची गणेश स्थापना तुम्ही रविराज सर आणि तन्वी मिळून करा म्हणून. त्यामुळे प्रतिमाला थोडं वाईट वाटतं, ती थोडी अस्वस्थ झालेली असते. sayali म्हणते की नाही म्हणजे तुम्हाला चालणार असेल तरच करा. पूर्णाजी म्हणत होत्या की तुम्ही जेव्हा इथे होता तेव्हा तुम्ही तिघं मिळून गणपतीची पूजा करायचे, मग यावर्षी देखील तुम्ही कराल ना पूजा गणपतीची? तेव्हा आता प्रतिमा विचार करू लागते. आणि मित्रांनो, आजचा जो भाग आहे तो इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे तन्वी ही मैपत नागराज आणि साक्षीला म्हणत असते की जर प्रतिमाला जाणवलं की मी तिची खरी मुलगी नाहीये आणि sayali तिची खरी मुलगी आहे तर मात्र माझ्यासाठी ही गोष्ट फार भयानक असेल. मला काहीही करून सायलीला पूजेपर्यंत पोहोचूच द्यायचं नाही. मैपत तिला विचारतो की मग तुझ्या डोक्यात काय प्लॅन आहे, नक्की काय करणार आहेस तू? तेव्हा प्रिया सांगते की मी आता सायलीला झोपेच्या गोळ्या घातलेलं दूध पाजणार आहे. प्रिया आता सर्वांसाठी मसाला दूध बनवते आणि सर्वांना ते मसाला दूध देत असते. सायलीला जेव्हा ती ग्लास देत असते तेव्हा सायलीला म्हणते की sayali, अगं मी माझ्या हाताने मसाला दूध बनवलंय, पिशील ना तू? तेव्हा sayali म्हणते की हो. आता sayali ते मसाला दूध घेते आणि गटगट करून सगळं पिऊन टाकते. आता प्रियाने त्यामध्ये झोपेच्या गोळ्या टाकलेल्या असतात आणि त्यामुळे प्रिया मात्र हसत असते, परंतु सायलीने ते सर्व दूध पिऊन टाकलेलं असतं. आता त्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्या होत्या की नाही, आता त्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्या आहेत की नाही, सोबतच प्रियाचा प्लॅन प्रियावरच उलटेल की खरंच sayali ग सॉरी की खरंच sayali प्रतिमा आणि रविराजसोबत पूजा करू शकणार नाही असं होईल. तर मित्रांनो, हे जे काही आहे ते आपल्याला पुढेच समजेल. हे सर्व तुम्हाला पुढील काही भागांतच कळणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्यासाठी रोज मालिका बघावी लागेल. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्कीच सांगा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.